Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. उडीद डाळ आणि मूग डाळीपासून मस्त असा पंजी ढोकळा बनवायचा आहे. तर माझ्या सांगितलेल्या टिप्स यूज करून तुम्ही मस्त असा पंजी ढोकळा बनवू शकता. तर मस्त अशा जाळीदार पंजी ढोकळ्यासाठी सुरुवात करूया. चला मग वेळ न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप मूग डाळ पालीची घेतली आहे. हे 100 ग्राम आहे. 1 कप घ्यायचे आहे आपल्याला एका बाउलमध्ये. तसंच आपल्याला उडीद डाळ पाहू शकता, मी तेही थोडंसं भरायला कमी अशा प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. समप्रमाणात मी मूग डाळ आणि उडीद डाळ घेतली आहे. आता हे दोन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आपल्याला. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 1 ग्लास पाणी घालून, भरपूर असं पाणी घालून 5 ते 6 तास आपल्याला हे सारण भिजू घालायचं आहे. भरपूर असं पाणी घातलं आहे. मी 6 तास हे सारण अशा कंडिशनमध्ये भिजू घालणार आहे. 6 तास डाळ भिजून झालेले, तर पाहू शकता मस्त अशी डाळ आपली भिजली गेलेली आहे. आता आपण बारीक मिक्सरच्या भांड्यात ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. अगदी फाईन अशी पेस्ट करायची आहे आपल्याला. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्या 2 स्टेपमध्ये आपण दळून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं नितकुळून आपण डाळ घ्यायची आहे. शक्यतो पाण्याचं प्रमाण कमीच करायचं आहे. पाहू शकता अगदी थोडंसं पाणी ह्याचंच यूज करायचं आहे. फाईन अशी मी बारीक पेस्ट केलेली आहे, पाहू शकता. आता ही पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते, मध्ये ओतून घेत आहे. आता राहिलेलं सारण हे मी दळून घेते. पाहू शकता उरलेलं सारण हे मी बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एकंदर पूर्ण सारण आपलं दळून झालेलं आहे. मी पूर्ण मिक्सरचं काढून घेत आहे. जास्त सारण घट्टही केलेलं नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे अतिशय मीडियम असं सारण केलेलं आहे आपण. पाहू शकता रात्रभर आपलं सारण अशा प्रकारे मस्त असं भिजून झालेलं आहे, आंबलेलं आहे. पहा किती आंबलं आहे.
खूप सुंदर आंबला आहे. पाहू शकता मस्त असा एकत्र पेस्ट केलेला आहे. पहा, आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. हे सारण एकत्र करायचं आहे, एकदम फेटून घ्यायचं आहे कंप्लीट 2 ते 3 मिनिट, जेणेकरून मस्त कलर येईल. लिंबू सत्व घालायचं आहे, साखर घालायची आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. पाहू शकता मस्त असं फेटून घेतलेलं आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आपल्याला युनो घालायचं आहे. युनो घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपलं सारण फुललं जातं. पाहू शकता किती मस्त फुललं गेलेलं आहे आणि झटपट आपल्याला लगेच पहा किती सुंदर फुललं गेलेलं आहे. आता ह्या टिफिनला मी तेल लावते. तेल लावून घ्यायचं आहे मस्त असं, भरपूर असं तेल लावायचं आहे. आणि हे सारण आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता पूर्ण सारण मी ओतून घेतलेलं आहे. पूर्ण सारण ओतून घेतलेलं आहे. वन टाइमच मी सगळी प्रोसेस करणार आहे. गॅस सुरू केलेला आहे, मोठी कढई ठेवलेली आहे, मध्ये स्टँड ठेवलेला आहे. आता हा डब्बा मी वरती ठेवत आहे आणि मस्त असं प्रकारे झाकून ठेवणार आहे. पाहू आपण 10 मिनिटं झालेले. पहा सुंदर असा फुलला आहे. आपण शिजला का पाहू, त्यासाठी एक सुरा घ्यायचा आहे, आतमध्ये अशा प्रकारे घालायचा आहे. जर चिटकलं तर समजायचं की शिजला नाही आणि नाही चिटकलं तर शिजला म्हणायचं. तर थोडं आणखीन आपण 2 मिनिटं ठेवू.
शकता ॲक्युरेट 15 मिनटं झाले आहेत. मस्त असं पाणी सुटलेलं आहे, मस्त असं आपला फुललेला आहे ढोकळा. आता आपण खाली काढून घेऊया. पाहू शकता किती सुंदर फुलला आहे. आता आपण थोडंसं साईडनं ह्याला खुल्लं खुल्लं करून घेऊया. गरम असं आहे, थोडंसं चाकून आपण खुल्लं खुल्लं करून घेऊया. मस्त असा झालेला आहे आपला, पाहू शकता इथे मस्त झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण ह्याला कट करून घेऊया. पाहू शकता किती भुसभुशीत आणि मस्त झालेला आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. अशा प्रकारे कट केलेले आहेत. तडका पॅन ठेवलेला आहे. भरपूर असं तेल घालायचं आहे आपल्याला. भरपूर असं तेल घालणार आहे मी. पाहू शकता मस्त कडकडीत होऊ द्यायचं आहे. मस्त असं कडकड झालेलं आहे. भरपूर अशी मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला तडतड झाले की कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता झाला की थोडेसे लसणाचे काप घालणार आहे. हिरव्या मिरच्याही घालून घ्यायच्या आहे. आणि सरते शेवटी मी कोथिंबीर घालणार आहे. मस्त असं आपल्याला तडतड होऊ द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मस्त असं टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त आपला ढोकळा झालेला आहे. आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. पाहू शकता किती सुंदर मस्त आपला ढोकळा झालेला आहे, किती पंजे झालेला आहे, खूप असा गरम आहे पहा. तर मी डब्या पालथा केलेला आहे आणि पाहू शकता मस्त असं मी कटिंग चालू आहे माझी आणि एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे सजवत आहे. पहा किती सुंदर झालेला आहे. मस्त असा आपला ढोकळा झालेला आहे, भन्नाट असा. किती कुरकुरीत आणि मस्त दिसत आहे. मी कट करून ठेवत आहे एक एक.
पहा, अशा प्रकारे मस्त असा सुंदर पंजी ढोकळा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. अगदी तुम्हाला दाखवते जवळून. पहा किती सुंदर झालेला आहे, किती पंजी झालेला आहे. टेस्टलाही अप्रतिम आहे. मूग डाळ आणि उडीद डाळीचा एकदम ॲक्युरेट प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते एकदा कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.